कर्जतमध्ये महेंद्र थोरवे यांच्या शिवसेनेत मोठा पक्षप्रवेश. रायगड जिल्ह्यातील कर्जत खालापूर मतदारसंघातील नांदगाव ग्रामपंचायत चिंचवाडी येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश झाला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्व व कार्यपद्धतीवर विश्वास ठेवत नांदगाव चिंचवाडी येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नांदगाव ग्रामपंचायत सरपंच डॉक्टर प्रतिभा अशोक कारोटे, श्री चंद्रकांत कृष्णा मडके, श्री प्रकाश चिमटे, श्री रवींद्र फोपे यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवार दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा पूर्णांक पंधरा शतांश वाजता शिवतीर्थ पोसरी कर्जत येथे शिवसेना पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी विजय ठोंबरे, रवींद्र हिंदोळा, प्रतीक ठोंबरे, पवन ठोंबरे, निवृत्ती हिंदोळा, गुरुनाथ ठोंबरे, उदय ठोंबरे, पंकज ठोंबरे, चंदन ठोंबरे, रोहन हिंदोळा, उत्तम खांडवी, विवेक ठोंबरे, अजय ठोंबरे, अरुण ठोंबरे, बाळू ठोंबरे इत्यादींनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी जिल्हाप्रमुख संतोषजी भोईर, उपजिल्हाप्रमुख भाई गायकर, उपसभापती मनोहर दादा थोरवे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुरेश दादा टोकरे, जिल्हा संघटक संभाजी जगताप, विधानसभा संघटक शिवराम बदे, जिल्हा संघटक अरुण देशमुख सह संपर्कप्रमुख हर्षद विचारे तसेच पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. युवा सह्याद्री यूट्यूब चॅनलकरिता संपादक अरुण माळीसह कर्जत प्रतिनिधी गौतम मोरे, कर्जत, जिल्हा रायगड.